मित्रांनो आपण आज पाहणार आहोत इयत्ता सातवी चार मराठी माध्यम प्रकरण सोळावे कोळीन कोळीन लेखक आहेत मारुती चितंपल्ली हॉलिवूडपासून दूर अशा डोंगराकडे मी गाडी वळवली पायथ्याला गाडी ठेवून मी डोंगर चढून वर गेलो वाकून जमिनीचं लक्षपूर्वक निरीक्षण करू लागलो मध्येच एक गुडगा टिकून मी सुकलेलं गवत बाजूला सारायचो कोणी मला अशा अवस्थेत पाहिलं तर त्याला वाटेल की माझं काहीतरी हरवले आणि ते मी शोधत आहे <coughs> मी ज्याचा शोध घेत होतो ते मला डोंगरा माथ्यावर जवळजवळ एक तासानं दिसलं एखादा निखेलचं नान न ना उडवा उडवावत आणि ते अर्ध मातीत झाकलं जावं तसं ते दिसत होतं मोठ्या अचूकतेनं बांधलेलं ते, ते कोळ्याचं झापड असलेलं घरटं होतं आजूबाजू गवत आणि हिरव्या शेवाळावर ते रंग गोपनामुळे दिसत नव्हतं मी खाली वाकून माझ्या चाकूच्या पात्याचं टोक दाराच्या बाजूला लावलं आणि दार उघडलं त्या भेगेतून आत पाहिलं दार उघडू उघडलं जाऊ नये म्हणून कोळिणीनं ते घट्ट धरून ठेवलं होतं मी कोळीन म्हटलं आहे कारण नर कोळी आकारणे लहान असतात त्यांच्या वास्तव्याच्या सुगावा लागत नाही हे घट्ट कोळीनीचं होतं जमिनीत जवळजवळ एक फूट खोलीवर आणि न दिसणारं ते घटत त्यांचं दार आणि अस्तर सारं काही रेशमाच्या धाग्यानं घट्ट असं विणलं होतं मला आश्चर्य वाटलं की कोळीनीनं चाकूचं टोक इतके विलक्षण ताकदीनं ओढावं पात्र चांगलंच वाकलं वाकलेलं दिसलं मी दार सोडून दिलं अंधार पडल्यावर मला परत यायचं होतं रात्रीच्या वेळी कोळीन ज्यावेळी कार्यरत असते त्यावेळी तिचं छायाचित्र घ्यायचं होतं चाकूचं पात्र बाजूला काढता क्षणीच दार घट्ट बंद झालं घाबरलेली कोळीन ते दार आतून ओढत होती बाटलीचं बुच बसावं तसं दार पक्क झालं झाकलं गेलं ते इतकं पक्क बसलं की त्याच्यात फट देखील दिसतन दिसत नव्हती माझी साधनसामग्री घेऊन तिथे सायंकाळी पोहोचलो चंद्राच्या मंद प्रकाशानं उजळलेल्या आकाशाच्या पार्श्वभूमीवर डोंगर काळे दिसत होते चंद्राच्या प्रकाशानं तसंच शहरातील विजेच्या दिव्यामुळे राशीचे ढग प्रकाशमान झाले होते पावसाची लक्षणं दिसत होती ज्या घरट्याजवळ खून केली होती तिथं जवळच एका दगडावर मी बसलो आणि अंधूक प्रकाशात जमिनीचं निरीक्षण करू लागलो झाकलेल्या दरवाजाची कमान मला दिसली वसंत ऋतूतील तो शेवटचा काळ परंतु सायंकाळी हवा गार होती गारठाने करत खोऱ्याकडे वाहत होतं परंतु माझ्या पाया नजिकच्या त्या लहान जागात मी असा काही गुंग झालो होतो की बाहेरच्या जागाचा मला विसर पडला मी स्तब्ध बसलो माझं सार लक्ष कोळीनीच्या घराच्या बंददाराकडे होतं काय कसलीही हालचाल नव्हती कसलंही चैतन्य नव्हतं एखाद्या दगडासारखा मी बसून शांतपणे तासभर निरीक्षण करत होतो जरी दार बंद असलं तरी आतल्या कोळीनीला मला माझ्या अस्तित्वाची जाणीव होती मला वाटायचं की थोड्याच कालावधीत तिला माझा सराव होईल परंतु दा दारापलीकडच्या छिद्रातून जिवंतपणाची कसलीच लक्षणं दिसत नव्हती थंडगार वाऱ्यानं गवताची पाती डोलायची पुन्हा शांत पावसाचा कुठेतरी शिडकावा झाला त्यामुळे जमीन थोडी ओलसर झाली पुन्हा शांत त्या थंडगार दगडावर बसून मी चांगलाच गारटलो मला वाटलं की आपण दाराची हालचाल पाहिली मी एकाग्रचित्त होऊन त्याच्याकडे त्याकडे पाहत होतो पुन्हा ते हल्ल नाही मला उगीच तसं त्या अंधारात बास झाला असावा ते जोरदार किंचित उघडलं काही क्षण किलकिल त्या दाराजवळ कोळीन वाट पाहत होती मला ते माहीत होतं तिथं गुढ होतं त्या गुडतेचा तणाव आजूबाजूच्या वातावरणावर आला होता कोळीन दाराजवळ दबा धरून प्रतीक्षा करत होती सापळा तयार होता सावज जवळ येण्याची ती वाट पाहत होती ते सार चमत्कारिक होतं किटकांच्या लहान जगातील ती अनिश्चितही आणि धोका होता कोळीन दबा धरून लहान जीवाच्या पावलाची सावट ऐकत रात्र भरी ही राहिली असावी सावज हा पार तिच्या घराच्या उंबरट्यावर पोहोचेपर्यंत कोळीनीला वाट पहावी लागते मगच त्याच्यावर झडप घालून त्याला आत ओढावं लागतं हो पण तिला बिळाचं संरक्षण सोडता येत नाही जर त्या कोळिणीने आपलं बीळ सोडून दिलं असतं आणि दार तिच्या पाठीमागं लागलं असतं तर तिला ते कधीच उघडता आलं नसतं घराचा उंबरटा तिला पारखा झाला असता चोरट्या पावलानं फिरणाऱ्या बाहेरच्या शत्रूपासून संरक्षण व्हावं हो म्हणून तिनं या दाराची अशी रचना केली होती तिच्या माघारी ते दार बंद झालं तर ते असं काही घट्ट बसेल की असहाय्य होऊन गवतातील काळ्या जगात तिची पारद झाली असती झेप घेऊन कोळिणीचं अचूकपणे सावजला पकडायला हवं असतं तिच्या केसाळ हाताचा पंचा सावजाभूती ओळला गेला पाहिजे नाही तर सावज निष्ठून जातं परंतु त्याच वेळी तिचं एक पाऊल दारात असतं तिच्या महागारी दार बंद होणं म्हणजे तिचा मृत्यूच बिळापासून एक हातभर अंतरावर दवारलेल्या गवतात काहीतरी हल्ल पाती बाजूला लावली तसं राखी पाठ असलेलं पावट्या एवढं सोबग दिसलं ते वेळवाकडं जमिनीवरून जात होतं काहीतरी शोधत होतं मध्येच गिरकी घेत फांदीवर आदळत होतं पुन्हा मागे वळत होतं अन अडखळत कोळणीच्या सापळ्याजवळ जात होतं एखाद्या चित्रपटातील पुढे काय होतं अशी उत्कंठा वाढवणाऱ्या गूढ दृश्यासारखं ते होतं प्रेक्षक म्हणून मला त्या मला त्यातील भयानक धोक्याची जाण होती परंतु काही सहाय्य करता येत नव्हतं सावज पुढे पुढेच जात होतं शेवटच्या क्षणी ते वळळ आरेच्या ते वाचलं तर पण पुन्हा चुकून मृत्यूच्या दाराकडे हेच ते सोबग अटर पने पने जात होतं ते सोबत अडळपणे पण त्या सापळ्याकडेच जात होतं कोळणीने हालचाल केली तसं दार कपित झालं दार जरा किंचित किलकिल झालं तशी एक काळी रेषा दिसली जमिनीखालच्या तिच्या जागेपासून वर असलेलं सोबत तिला दिसत नसलं तरी त्याच्या आगमनाची चाहूल तिला लागली होती क्षणभर किटकांच्या पावलाचा कंप तिला जाणवला त्याच्या पावलांचा आवाज जमिनीखालून खालून तिने ओळखला होता सोबत वेडवाकडं <coughs> चाल तिच्या पुढे चा जात होत दार हल्लं थोडं हल्लं गेलं कोळीन आता अस्वस्थ झाली होती अधीर झाली होती दारापलीकडच्या काळ्या पोकळीकडे मी टक लावून पाहत होतो त्या शिरेतील अंधारातून काहीतरी चमकताना मला दिसलं कोळिनी डोळे कोळिणीचे डोळे चंद्राच्या प्रकाशात चमकत होते निश्चित नसलेली परिस्थिती तिथं रेंगाळत होती सोबग वाट पाहत असलेल्या मृत्यूकडेच जात होतं सोबत माझ्या मनात व्यक्तीसारखं साकार झालं एखाद्या दुःखी आणि विनोदी पात्रासारखं त्या अजागळ किटकाबद्दल मला सहानुभूती वाटत होती परंतु मी तटस्थ राहिलो सोबग जवळ गेलं दार किंचित खाली पडलं दाराजवळ येणाऱ्या सोबकच्या पावलांचा कंप जसा जवळ येऊ लागला तशी कोळीन चुळबुळ करू लागली कीटकांच्या जगाला आवाजातील तीव्रता कळत असावी कोळीनीला सोबकच्या पावलांचा आवाज ऐकू येत असावा तर माझ्या पावलांच्या आवाजानं तिला काय वाटत असावं परंतु मला जिकडे तिकडे विचक विलक्षण शांत वाटत होतं दुसऱ्या जगातील म्हणजे शहरातील संमिश्र आवाज येत होते दूरवरचा कर्कश भोंगा मोटारीच्या करण्यांचे व वगाड्यांचे आवाज ऐकू येत होते सोबक चित्रा छिद्रापासून एक इंच दूर होतं ते दृश्य मोठं भयानक होतं त्यानं माझं लक्ष वेधलं सोबक एखाद्या खुळ्यासारखं नकळत कोळणीच्या दाराकडे नेणाऱ्या वाटेनं ने जात होतं ते तिथं पोहोचलं छिद्रासमोर आलं दार हल्लं नाही सावध जवळ आल्याची जाणीव कोळिणीला निश्चितपणे झाली होती तिनं आता अजिबात हालचाल केली नाही तिथल्या जमिनीप्रमाणे दारही स्तब्ध होतं सोबकची आता सुटका होईल असं मला वाटलं माझ्या अस्तित्वामुळे कोळीन अस्वस्थ झाली असावी कदाचित न कळत मी सोबकचा जीव वाचवला असेल मला थोडंसं बरं वाटलं काळ्या फटीत काहीही हालचाल नव्हती कोणत्याही जीवाचा मागमूस नव्हता धोक्याच्या मर्यादेबाहेर सोबत गेलं होतं काही पावलं गेलं असतं की बचावलं असतं इतक्यात काळी राक्षसीन जमिनीतून वर आली दार सताड उघडलं गेलं केसा हात एखाद्या दांड गॅससारखं बडवत त्या कुरूप प्राण्यानं क्षेत्रातून उडी घेतली घोंगडी घालावी तसं पुढच्या पायाने त्याला आवळलं आणि लगेच दृष्टीआड झाली परत जमिनीखालच्या गुड अंधाऱ्या जागात गेली एका क्षणात कोळी दिसली आणि सावजाला पकडून नैशी झाली परत जमिनीच्या पडद्या आरतीच्या पाट किंचित आवाज करतदार बंद झालं मला इथे बसल्या बसल्या तो आवाज ऐकू आला होता मला या घटनेची अपेक्षा होती परंतु कुळींच्या अकस्मात दिसण्याने आश्चर्यचकित झालो हे सारं पाहत असताना बाहेरच्या जगाचा मला विसर पडला गवतळा डोंगरावरच्या त्या वीतभर जागी माझं लक्ष केंद्रित झालं होतं गार वारेची झुळूक मला लागली वाटलं आता पुन्हा पोहोच येणार मी पार कार्टून शहरातील दिव्यांच्या प्रकाशाकडे पाहत होतो नंतर कोळणीची घरटी असलेल्या जमिनीची एक डझनभर ढेकळं मी माझ्या स्टुडिओत आणली खोलीच्या मध्यभागी असलेल्या टेबलावर ठेवली रात त्यावर रात्र दिवस प्रकाशाचा जोत टाकला अंधाराचा पडदा सोडून कोळणीला आपलं भक्ष उजेडात घेण्याची सवय लागावी म्हणून मी प्रयत्न करत होतो त्याची आवश्यकता होती नाहीतर तिचं रंगीत फिल्मनं चित्र चित्रण करता आलं नसतं अगदी क्षुद्र कीटकांच्या जगातही व्यक्तिव्यक्तीनुसार प्रगतीतही बदल होत असल्याचं पाहून प्रभावित झालो बुद्धिशून्य अथवा मेंदूची कसलीही यंत्रणा नसलेल्या कुळींनीच्या व्यक्तिमत्त्वात खूप फरक असल्याचं दिसून आलं डजनभर कुळींनीपैकी कित्येकांची अन्ना कित्येकानी अन्नाचा पुरवठा करण्याच्या कुठल्याही पद्धतीचा अवलंब करण्याचा जिवात नाकारलं नाकारलं अजिबातच नाकारलं त्यांनी अक्षरशः स्वतःला कोंडून घेतलं आपली दारातून जाळी विणून बंद केली ही ताटी त्यांनी पुन्हा कधी उघडली नाही जणू काही त्यांनी समाधीच घेतली काही जणी जगण्या जा इत इतपत क्वचितच खात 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 सावजाला पकडण्याच्या सा नाट्याचं चित्रण मला कॅमेरानं कधीच करता आलं नाही एका कुळिणींना आपल्या घरट्याला घरट्याचा त्याग केला कदाचित ती हिरव्या कुरणाच्या शोधात गेली असावी चमत्कारिक अशा सतत प्रकाशाच्या जुजात राहण्यापेक्षा बाहेरच्या धोकादायक जगात राहण्याचं तिनं स्वीकारलं जगण्याचं तिनं स्वीकारलं नंतर काही आठवड्याने व सुकलेल्या अवस्थेत ती खोलीच्या एका कोपऱ्यासाठी फिल्मच्या दोन डब्यामध्ये सरपटत जाऊन तिनं त्या जागेत तंतून आपलं घरटं बांधण्याचा प्रयत्न केला होता त्या डझनभर कोळींनीपैकी फक्त एकीनं माझ्या आवश्यकतेप्रमाणे स्वतःला जमवून घेतलं माझ्या चित्रपटाची जणू ती तारका बनली मी डोंगरात पाहिलेल्या दृश्याची पुनरावृत्ती तिला खुनावतच मोठ्या चमत्कारीरित्या माझ्या कॅमेऱ्यासमोर ती करून दाखवी ही प्रत्यक्ष आणि तिची अकस्मात झडप अशी मी पूर्वी पाहिली होती तशी ती करी सोबग ला ती अगदी ख... सहज पकडे माझं त्यामुळे समाधान होईना वाटे की काहीतरी हर्षक घटना घडायला हवी फारशाच्या दारावरच्या कोळीनीशी एका कोळ्या काळ्या कुळणीने अजिबात संघर्ष केला नाही सोबग सोबग जसं नाहीसं सो होईल तशीच एखादी जादूची कांडी फिरवली तशी ती नाहीशी होईल पहिल्यांदा ज्यावेळी काळ्या कुळिणीला तिने छिद्रात खेचलं तेव्हा पाण्यात काही तरी चूक झाली नसेल ना असं वाटलं माझी थोडीफार अपेक्षा होती की दार ढकलून धुळीचे हात हात झाडत माझ्या तारखेला झोडपून ती बाहेर येईल परंतु दुसऱ्या दिवशी तिथं सुरकतलेलं काळं कलेवरचं मला पाहायला मिळालं माझ्या नटीनं तिला पार शोषून टाकलं होतं मला हवं होतं की माझ्या कोळीनं तारकेला सावज सहजपणे चित्रात ओढून घेता येऊ नये कॅमेऱ्यानं तिची चांगली दृश्य टिपायची होती ज्यावेळी सावज पकडायचं त्यावेळी ती जमिनीवर येईल तेव्हाच तिचं निरीक्षण करायला मिळेल हे दृश्य एखाद्या विजेच्या गतीनं नाहीसं होईल कोळीनीच्या दारातून न जाणाऱ्या कीटकाची सावज म्हणून निवड केली तर त्यांच्यात तर त्यांच्यात बराच वेळ चालणाऱ्या झटापटीचं चित्रण करता येईल असं वाटलं परंतु कोळींना अजिबात त्याच्या वाटेला जात नसे मोठा कीटक तिच्या दारापर्यंत झलत जाई परंतु दार उघडले जात नसे माझा तर्क असा की मोठा कीटक जोरानं आवाज करत असावा कोळणीला अशा नाट्यात अजिबात रच नव्हता तिला हवं हो होतं रोजचं खाणं बागेतील दगडाखाली कोळणीचं बक्षिस होताना मला एक एखादा लहान शात शतपाठ मिळाला सोबकचा जसा ती निकाल लावत असे त्याप्रमाणे शतपादाची विल्हेवाट तिनं लावली मी शतपाद मिळवण्याचा शोध सुरू केला मी आठ पाय असलेले कीटक जमा केले माझ्या घोलीतल्या बाटल्यामधून सर्व आकाराचे शतपाद भरून ठेवले जर शतपाद ठेवायचे तर त्यांच्या खाण्याचीही सोय करायला हवी कॅमेरानं सैनिक दृश्य टिपत होतो तसाच बागेत दगडांची उलथापालत करण्यात आल करण्यात अनेक तास जात होते वालनट जसे लहान मध्यम आणि मोठे असे प्रतवार लावतात तशी मी शतपद लावले आत्ता त्यात अति लहान मध्यम लहान लहान मध्यम मोठे लहान लहान मध्यम अशी प्रतवारी तयार केली मी रोज कोळीला शतपाद खाऊ घालायला घालायचा गेल्या आठवड्यातील दिल्यापेक्षा आकारानं मोठा शतपाद प्रत्येक आठवड्यात द्यायचा माझ्या कोळीला मी अतिशय श्रमपूर्वक आणि कुश कौशल्यानं पडवत होतो प्रत्येक आठवड्यात ती मोठ्या आकाराच्या शतपादाचा स्वीकार करी असं करत लोभ आणि अधिरतेनं तिनं भल्या मोठ्या शतपादावर झडप मारली शतपादाला शंभर पाय असले तरी त्यातील पन्नास जमिनीला खेळून राहिलेले राहिले राहायचे राहिलेले पन्नास पाय धडपडत आणि जवळ स्वतःचं संरक्षण करण्याकरता तिला घट्ट पकडण्याचा प्रयत्न करत असत कितीतरी शेकंद हे नाट्य चालू असताना ते मी कॅमेऱ्यात टिपत असे एकदा तर शतपादानं लढाई जिंकली होती दारात डोकं सापडून तो सर्पा प्रमाणे वळवळत होता असा समय आला की त्यानं माझ्या कोणीला छिद्रातून बाहेर खेचलं असतं दार किंचित उघडलं अस होतं त्यातून तिचे पाय दिसायचे त्याच्याशी झटपट करत असताना ती कलंडली आणि आपल्या शत्रूला तिनं आत ओढलं कुठेतरी ढिलाई झाली शतपाद तिच्या भोवती घालण्याचा प्रयत्न करत होता काही क्षणातच त्याचे शंभर पाय हवेत वळवळत होते त्या क्षणी संधी साधून कोळीने शतपादाला विळखा घातला आणि त्याला घेऊन ती छिद्रात नाहीशी झाली काळ काळछिद्र झाकलं गेलं आणि मागे फक्त दरवाजा लागल्याचा आवाज आला